बातमी आहे शेतकरी जन आक्रोश मोर्चाची. शिवरायांची शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी जुन्नर येथून आज सकाळी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत शेतकरी जन आक्रोश मोर्चाला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने सुरुवात झाली. आजपासून 3 दिवस ही यात्रा शिरूर लोकसभा मतदारसंघातून विविध गावातून जाणार असून पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपन्न होणार आहे. या जन आक्रोश मोर्चात शिरूरचे आमदार अशोक बापू पवार, पुणे कॅन्टोन्मेंटच्या माजी आमदार कमलाताई ढोले, देवदत्त निकम, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, शरद लेंडे, अनंतराव चौगुले, गुलाब पारखे, तुषार थोरात, मंगेश अण्णा काकडे, राजश्रीताई बोरकर यांच्यासह असंख्य मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला या बातमीचा आढावा.
जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय,
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवराय. उपस्थित सगळेच मान्यवर, जगन्नाथ बापू शेवाळे असतील, आमच्या कमलनानी असतील, सुरेश भाऊ असतील, माऊली शेठ असतील, सतीश शेरकर असतील, आमचे आमदार अशोक बापू पवार असतील, चौगुले साहेब असतील, सगळे आपण मान्यवर. खरं तर आपणा सर्वांचं जे महाविकास आघाडीचे पदाधिकारी त्यांचं स्वागत करतो, कारण आपल्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीचा हा शेतकरी आक्रोश मोर्चा हा काढावा लागतोय, ही अपरिहार्यता आहे. कारण संसदेमध्ये मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे आम्ही मागणी काय करत होतो तर कांद्याच्या निर्यात बंदीवर चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा, पण या केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करायची नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले का या केंद्र सरकारला हा गदारोळ वाटतो आणि आमचं निलंबन केलंय. जर हे केंद्र सरकार संसदेत आमचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करत असेल, दडपशाही करत असेल, तर रस्त्यावर येऊन आपल्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाचा आवाज या सरकारच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आपला शेतकरी आक्रोश मोर्चा ज्या प्रमुख मागण्या आहेत, जे सातत्यानं शेतकरी विरोधी धोरणं केंद्र सरकार राबवतंय, यामध्ये कांद्याची निर्यात बंदी, 4 पैसे मिळायची वेळ आली लगेच निर्यात बंदी केली. महाराष्ट्राचे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जेव्हा माऊली शेठ आपण आळ्या फाट्याच्या चौकात रास्ता रोको आंदोलन केलं होतं, 40% अण्णा निर्यात शुल्क लादलं होतं त्यावेळी, तेव्हा महाराष्ट्राचे अर्धे उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पाडण्याचं, शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं, आता सुद्धा जेव्हा कांद्याला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली तेव्हा घाईघाईने केंद्र सरकारने निर्यात बंदी लादली. जी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती ती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची, मागं टोमॅटोला जरा भाव मिळायला लागले तर घाईघाईने नेपाळहून टोमॅटो आयात केला, कापसाला भाव मिळायला लागले ऑस्ट्रेलियावरून कापूस आयात केला. म्हणजे या केंद्र सरकारचं प्रत्येक धोरण हे शेतकरी विरोधी आहे. इतकंच कशाला, आमची खता औषधाची जी पुरवठा करतात या पुरवठादारांना आता नवीन नियम लागू केलाय. म्हणजे जर अपेक्षित रिझल्ट मिळाला नाही तर त्या खताच्या दुकानदारावर केस लादणार. कंपन्यांना यांना हात लावायचा नाही, कंपन्या शेतकऱ्यांना फसवतात याकडे बघायचं नाही. खतांवर 18% GST लादण्यात आला, खतांची सबसिडी काही हजार कोटींनी कमी केली. उत्पादन खर्चात वाढ होत असताना शेतकऱ्याला मात्र दिलासा दिला जात नाही. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली. म्हणजे 80 पैसे किंवा 1 रुपयाला मिळणारी कोल्ड्रिंकची बाटली 20 आणि 25 रुपयाला विकली जाते, तेव्हा तुम्हाला महागाई दिसत नाही. पण आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला, दूध उत्पादकाला जे कष्ट उपसावे लागतात या कष्टाकडे सरकारचं लक्ष नाही. त्याला दूध घालताना 18 आणि 20 रुपयांनी दूध घालावं लागतंय, त्याला 5 रुपयाचं अनुदान देताना पण तुम्ही अटी टाकता की जे शासकीय दूध संस्थांना दूध घालतात त्यांना फक्त 5 रुपये अनुदान, जे खाजगी दूध संस्थांना दूध घालतात त्यांना अनुदान नाही. का हा माणूस नाही? का हा शेतकरी नाही? का याचे कष्ट हे तेवढे नाहीत? या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं जो हात आखडता घेतलाय यामध्ये खाजगी किंवा शासकीय दूध संस्था असा भेदाभेद न करता सरसकट दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान द्यावं. आमची शेतकऱ्याची पोरं शिकायला लागली काय शैक्षणिक कर्ज मिळवताना आणि यासाठी एक सुलभ धोरण करण्यात यावं. आणि जर मोजक्या उद्योगपतींची आम्ही रोज पेपरातच बातम्या वाचायच्या का हो, या उद्योगपतीचं एवढ्या कोटी, एवढ्या हजार कोटींचं, एवढ्या लाख कोटींचं कर्ज माफ, 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज हे मोजक्या उद्योगपतींचं माफ होत असेल आणि आमचा सर्वसामान्य शेतकरी काही हजाराच्या कर्जासाठी जर गळफास घ्यावा लागत असेल तर सरकारला लाज वाटली पाहिजे. आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचं आहोत बोलताना शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार असं तुम्ही म्हणता. अहो, गेल्या वर्षभरात केवळ महाराष्ट्रात 2066 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. या शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी हा आक्रोश मोर्चा आहे. माझी आपणा सर्व माध्यमांना विनंती आहे की इतर कोणत्याही गोष्टींकडे कोणी काही विधानं करेल, कोणी काही टीका करेल, माझं त्या सगळ्यांना हात जोडून म्हणणं आहे की तुम्ही सगळे मोठे आहात, पण तुमचा मोठेपणा जर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले तर दिसेल, नाही तर हा शेतकऱ्यांचा आवाज तुमच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरून सुरुवात केली आणि छत्रपतींनी शिकवण दिली होती, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका. तेव्हा माझं सर्व शेतकरी बांधवांना हेच माग सांगणे आहे, आता रडायचं नाही, लढायचं, आपल्या हक्काचं आता ठणकावून मागून घ्यायचं. धन्यवाद. जय शिवराय.
वय किती आणि तुम्ही आज या मोर्चामध्ये सहभागी झालात, काय भावना आहे तुमची?
माझं आता जन्मतारीख 1/3/40.
आक्रोश मोर्चासाठी इथं आपले खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांनी इथं शिवनेरी किल्ल्यापासून आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेले आहे. त्यासाठी मी सकाळी 6:30ला इथं शिवनेरी किल्ल्यावरती थांबलो आहे मोटरसायकलवर.
काय तुमची भावना आहे? या मोर्चातनं काय साध्य झालं पाहिजे नेमकं?
साध्य काय, हे वरचं सरकार नाही साध्य होऊन द्यायचं लवकर. हे शेतकऱ्यांचं खच्चीकरण चालवले त्यांनी. किती जरी आपण आता तामटं आपली तामट्याला बाजार मिळाला, त्यांनी चिकून आयात केली तामटं नेपाळवरून.